हॅलो, तर आज आपण बोलणार आहोत काळी राणी ह्या माझ्या एका वेगळ्या आणि सस्पेन्स या कॅटेगरीतल्या नाटकाबद्दल. तर त्याच्यात आहेत गिरीश ओक, मनवा नाईक आणि हरीश दुधाडे. या तिघांनी हे जे नाटक फुलवलंय ना, त्याला खरंच तोड नाही आहे. कारण ह्याचा विषय जरासा वेगळा आहे. म्हणजे तो जो असतो हरीश दुधाडे, तो गिरीश ओक यांच्याकडे एका नाटकाची स्क्रिप्ट घेऊन येतो की मला असं असं नाटक बनवायचं आहे किंवा एक सिनेमा बनवायचा आहे. सिनेमा का नाटकाची, I think सिनेमाची स्टोरी असते. सो तो घेऊन येतो आणि म्हणतो की मला असं असं सिनेमा बनवायचा आहे, त्याच्यात तुम्ही काम कराल का? ते म्हणतात ठीक आहे, हरकत नाही. मग हिरोईन कोण? तर ते सांगतात की हिरोईन मनवा नाईकच होणार, कारण मी तिला राणीसारखं मानतो. म्हणजे जसं ती माझ्या आयुष्यात आहे, तिला मी प्रत्येक ठिकाणी माझ्या आयुष्यात स्थान दिलेलं आहे. तिने माझ्यासोबत राहायचं, माझ्यासोबत सगळं करायचं, पण मी तिला कधी अंतर देणार नाही, असं त्यांनी तिला सांगितलेलं असतं. तो तयार होतो आणि हळूहळू तिला हे रिअलाइज व्हायला लागतं की आपलं प्रेम त्याच्यावर आहे, त्या लेखकावर आहे यांच्यापेक्षा. मग त्या दोघांच्यात प्रेम संबंध निर्माण व्हायला लागतात आणि हे गिरीश ओकांना कळू नये म्हणून ते दोघंही काय करतात हे त्या नाटकात आहे. आणि डोंट वरी, मी तुम्हाला आत्ता त्याचा सस्पेन्स सांगणार नाही आहे, मी फक्त एक छोटासा प्लॉट सांगितला. पण त्या नाटकात तिघांनीही एक उत्कृष्टरित्या आणि एक छान अशी भूमिका पार पाडलेली आहे. माझं ते अत्यंत लाडकं जवळचं नाटक आहे आणि त्याच नाटकावरती बेस्ट वारुळ नाटक मला आजपर्यंत वाटत होतं आणि ते खरंच होतं, कारण मला त्यातली मनवा नाईकसारखी सेम भूमिका करायला मिळाली याच्यासाठी मी ॲक्च्युली स्वतःला खूप नशीबवान समजते. पण पुन्हा ते नाटक होणे नाही, कारण मी काही मनवा नाईक किंवा गिरीश ओक यांच्या इतकी अशी मोठी आहे किंवा एक उत्कृष्ट व्यावसायिक अभिनेत्री असं काही नाही आहे. पण मुद्दा असा की सामाजिक, राजकीय, आर्थिक या सगळ्याभोवती फिरणारं हे नाटक म्हणजे काळी राणी. ते काळी राणी असं का म्हटलंय, कशासाठी म्हणाले आणि त्याच्यात किती सस्पेन्स उलगडत जातात, किती मिस्ट्रीज त्याच्यातनं कळतात, हे तुम्हाला ते नाटक पाहिल्यावर कळेल. म्हणजे महानाट्य जे आहे त्याच्यातले गिरीश ओक किंवा मन सध्या तुझं आहे तुझं पाशी याच्यातले गिरीश ओक किंवा आणखीन कुठल्या तरी सिरियलमधले गिरीश ओक आणि आत्ता या काळी राणी या नाटकातले गिरीश ओक, या चारही भूमिकेत त्यांचा फरक आहे आणि तो लक्षात येतो. म्हणूनच ते एक उत्तम ॲक्टर म्हणून मानले जातात. हेच तर कौशल्य असतं एका ॲक्टरचं. तर फक्त तुम्ही आता एक करायचं आहे, जसं तुझं आहे तुझं पाशी किंवा शिकायला गेलो एक, ही नाटकं तुम्ही बघणार आहातच, तसंच तुम्ही हेही नाटक बघायचं आणि या नाटकाविषयी तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला नक्की सांगणार आहात. मी वाट बघते. तर काळी राणी कोण असते आणि त्याची स्टोरी काय हे तुमच्याकडून मला समजलं पाहिजे. ओके, सो बाय, भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओत.